महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजवणारा निर्णय समोर आला आहे. अजित पवार गटातील महत्त्वाचे नेते आणि राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने दोन वर्षांची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कागदपत्रांची फेरफार आणि फसवणुकीच्या आरोपांवरून हा निर्णय देण्यात आला आहे. या निकालानंतर राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून, समर्थकांमध्ये नाराजी आणि विरोधकांमध्ये उत्साह दिसून येत आहे. सदर प्रकरण एकोणीसशे पंच्याण्णव सालचे असून, त्यावेळी माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्यावर कागदपत्र फेरफार आणि फसवणुकीचे आरोप ठेवण्यात आले होते. या प्रकरणात तत्कालीन मंत्री तुकाराम दिघोळे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. भारतीय दंडविधान कलम चारशे वीस फसवणूक, चारशे पासष्ट कृत्रिम दस्तऐवज तयार करणे, चारशे एकाहत्तर बनावट दस्तऐवजाचा उपयोग करणे आणि चारशे चौऱ्याहत्तर सत्यता लपवणे या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खटल्याचा निकाल तब्बल एकोणतीस वर्षांनी लागला असून, न्यायालयाने माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावास दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे.